श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आज मी तुम्हाला आजच्या दिवशी एक असा वास्तू उपाय, इतका गुप्त आणि दुर्मिळ उपाय सांगणार आहे की जे कोणी करेल त्याच्या घरामध्ये अत्यंत जास्त तुम्हाला बरकत जाणवेल. भाड्याचं घर असेल तरी करू शकता, स्वतःचं घर असेल तरी करू शकता. हा उपाय कुठेही तुम्ही कधी न ऐकलेला असा दुर्मिळ आणि गुप्त उपाय आहे जो मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि जो करून मी बघितला आणि त्याचा थोडाफार फरक जाणवायला लागल्यावर मी तुमच्यापर्यंत तो शेअर करते. तो शेअर करण्याच्या आधी थोड्याशा एक 4-5 वस्तू मला दाखवायच्या आहेत, त्या मी दाखवते की ज्या उपलब्ध नव्हत्या आणि आता उपलब्ध झालेल्या आहेत. तर एकाक्षी नारळ, एकाक्षी नारळ म्हणजे काय तुम्हाला सांगते की त्याला असा एकच डोळा असतो आणि हा नारळ अत्यंत दुर्मिळ असतो. माता लक्ष्मीचा खूप आवडीचा एकाक्षी नारळ असतो. तुम्ही एकाक्षी नारळाला नुसतं गुगल सर्च केलं तरी तुम्हाला हा लक्षात येईल की एकाक्षी नारळ हा आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवला तर त्याला लाल कपड्यामध्ये गुंडाळून पूजा करून ठेवला आणि त्याला रोज धूपदीप दाखवला तर आपल्या घरामध्ये म्हणतात ना की दिन दुगना रात चोगनी अशी प्रगती होते आणि आपल्याला खूप म्हणजे खूप एकाक्षी नारळ हा अनमोल आहे. हा मिळालेले आहेत आपल्याला आता, ज्यांना हवे त्यांनी लगेचच ऑर्डर करू शकता. त्याप्रमाणे खूप दिवस खूप जणांची मागणी होती की ताई पायराईड आम्ही हातात घालू शकत नाही किंवा किंवा बाबा ऑफिसला वगैरे आमच्या मंजूर नाहीये, तर तुम्ही आम्हाला काहीतरी वेगळी वस्तू द्या. तर खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर पायराईडचाच असं ट्री मी आणलेलं आहे. हे बघा, पायराईड ट्री, ओरिजिनल पायराईड आहे. थोडं कॉस्टली आहे पण हे ओरिजिनल आहे. हे तुम्हाला घराच्या हॉलमध्ये ठेवायचं आहे, पूर्व पश्चिम दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून ठेवायचं आहे. खूप ह्याचा फायदा तुम्हाला दिसून येईल. ह्याला पूजा वगैरे काही नाही, ह्याला फक्त तुम्हाला चार्ज करायचंय. तर ते कसं करायचं चार्ज, तर तुम्हाला सांगते. धूप दीप दाखवायचा, आपले दोन्ही हात एकमेकावर घासायचे, आपल्या इच्छा बोलायच्या आणि त्याच्यावरून फक्त हात फिरवायचा, फक्त हात फिरवायचा इच्छा बोलून. आणि पौर्णिमेला चंद्रप्रकाशात एक तासभर तरी ठेवायचा, हा ऍक्टिव्हेट होतो. हे पायराईड खूप ट्री म्हणजे सुंदर अनुभव देणारे आहे. त्याचप्रमाणे बघा हे आहे ते सेवन चक्रा ट्री याला म्हणतात. हे सुद्धा खूप विशिष्ट आहे आणि हे सुद्धा दुर्मिळ आहे, म्हणजे ह्याच्यातले नकली मिळतात. अगदी तुम्हाला खोटं नाही सांगत, वाडीला वगैरे आपण गेलो तर 200-100 रुपयात सुद्धा मिळतात, पण ते ओरिजिनल नसतात. हे ह्याचे आहेत, क्रिस्टलच्या आहेत. ह्याला महत्त्व काय असतं की हे ओरिजिनल असले तरच कामात येतात. तर ह्याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 प्रकारचे क्रिस्टल आहेत जे आपण हातामध्ये एकत्र घालू शकत नाही किंवा कुठेच एकत्र वापरू शकत नाही. हे घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, आयुष्य, वास्तुदोष, कर्जबाजारीपणा, भांडणे सगळं काही संपवतो, विद्यार्थ्यांची प्रगती करतो. अशा प्रकारे हे 2 ट्री या नवीन वस्तू आपण लॉन्च केलेल्या आहेत. तर ज्यांना हव्या त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा, खाली मी नंबर देत आहे. त्याचप्रमाणे गणेश रुद्राक्ष खास विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी अभ्यासात प्रगती, चंचलता आणि खूप आयुष्यामध्ये खूप तुमच्या ध्येय वाढावे, तुमच्या आयुष्यात उन्नती व्हावी यासाठी कोणत्याही मंगळवारी हा गणेश रुद्राक्षाची पूजा करून लाल धाग्यामध्ये जर मुलांच्या गळ्यात बांधला तर अत्यंत जास्त मुलांमध्ये फरक दिसून येतो. त्यानंतर आहे पायराईट फ्रेम, ही सुद्धा घरामध्ये धन आकर्षित करते आणि घरातल्या व्यक्तींना एकत्र ठेवण्याचं काम करते. घरामध्ये सगळ्या बाजूने पैसा येण्यासाठी तर तुम्हाला ही महत्त्वाची आहेच. त्याचप्रमाणे घरामध्ये नजरबाधा, वास्तुदोष हे सगळं नष्ट होण्यासाठी सुद्धा उपयोगाची आहे. हे आहे संपूर्ण वास्तुदोष निवारण यंत्र. तुमच्या घरामध्ये टॉयलेट वगैरे कुठेही दोष असेल, किचन, टॉयलेट, दरवाजा कुठेही दोष असेल तरीही हे फक्त तुम्ही समोरच्या हॉलच्या भिंतीला लावायचे, याची पूजा वगैरे करण्याची गरज नसते. हे सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत जास्त महत्त्वाचं आहे. वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तुदोष नसेल तरीही घरात लावा, शांतता मिळते तुम्हाला याच्यामुळे. त्यानंतर एकच आहे पण खूप सुंदर आहे आणि अशा जर मागवल्यात तर मी तुम्हाला मागवून देईन. स्वामी मूर्ती, महाराजांची मूर्ती केवढी सुंदर आहे बघा, किती प्रसन्न आहे बघा. हे बघा, पूर्ण भरीव आणि पंचधातूची मूर्ती आहे, पितळ नाही. पितळेचा रंग कालांतराने जातो आणि मी वारंवार सांगते की ज्योतिषशास्त्रानुसार आणि धर्मशास्त्रानुसार आपल्या देवघरामध्ये मार्बल किंवा कोणत्याही वेगळ्या धातूची मूर्ती नसावी, पंचधातू किंवा चांदीची मूर्तीच असावी. देवघरात शोभेच्या वस्तू, शोभेचे देव कधीही ठेवू नये. त्यामुळे तुम्ही तशा वस्तू ज्या आहेत, आता माझ्याकडे पण महाराजांची मार्बलची मूर्ती आहे पण मी ती हॉलमध्ये ठेवलेली आहे जेणेकरून येणाऱ्याची नजर पटकन त्यांच्यावर पडावी आणि वाईट दृष्टी जळून राख व्हावी. पण ही जी देवघरात ठेवण्याची मूर्ती आहे ती नेहमी अशीच असावी आणि खूप सुंदर मूर्ती आहे. अशा पद्धतीची मूर्ती तुम्ही जवळून बघा, यांचे डोळे, चेहरा किती हसरा आहे.
खूप हुबेहूब महाराज बसल्यासारखे वाटतात आणि यांचे वस्त्र सुद्धा तुम्हाला शिवून मिळतील. तुमचं जे माप आहे ते फक्त सांगा, महाराजांचे वस्त्र सुद्धा तुम्हाला शिवून मिळतील. ते झाले की आता हे ब्रेसलेट, मला बरेच जण म्हणतात ब्रेसलेटचे फायदे सांगा, तर माझ्या हातात आहे ते मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे. हे आपल्याकडे पैसा आकर्षित करते. फक्त याला आपलं आपणच रोज चार्ज करायचं असते. आधी मी रेकी करून देणार, नंतर तुम्ही रोज त्याला हात लावून आपल्या इच्छा बोलायच्या, मधून अधून आरोच्या पाण्याने किंवा गंगाजलाने धुवायच्या आणि पौर्णिमेला चंद्रप्रकाशात ठेवायचं. एवढंच ह्याला चार्जिंग. आणि पिरियड सुतक सगळ्यात घालू शकता. फक्त स्मशानभूमीत जाताना हे काढून ठेवायचं. जेंट्स लोकांनी, लेडीज लोक तर जातच नाही, तिथं मात्र हे वापरायचं नाही. आणि चुकून घालून गेलात तर तिथंच टाकायचं आणि माघारी यायचं. तर हे आहे मनी मॅग्नेट ब्रेसलेट. आत्ता मी फिरोजा काढून ठेवलंय. फिरोजा ब्रेसलेट नेम, फेम, पैसा, प्रसिद्धी सगळं काही देते. विद्यार्थ्यांसाठी खास ब्रेसलेट आहे ग्रीनजेट ब्रेसलेट. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या राशीप्रमाणेचे सुद्धा ब्रेसलेट आहेत. रोज ब्रेसलेट आहेत नातेसंबंधी, प्रेम संबंधासाठी. रोज कॉईन आहे. त्याचप्रमाणे ग्रीन जिब्बू कॉईन आहे, म्हणजेच 520चा राजा सुद्धा आहे. आणि तुम्हाला जे कोणते पायराईटचे, टायगर स्टोन, इवलायचे सगळे सगळे ब्रेसलेट आपल्याकडे आहेत. 7 चक्रा बॅलन्स करण्यासाठीचे ब्रेसलेट आहेत. तर तुम्हाला जे कुठले हवे आहेत ते तुम्ही मागवू शकता दिलेल्या नंबरवरती. तुम्हाला तुमच्या नावे रेकी करून मिळेल. त्याचप्रमाणे आपल्या पाडव्यासाठी कुबेर पोटली, जी 2-3 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे, नवीन वर्षासाठी कुबेर पोटली फक्त आणि फक्त कुरिअर खर्चासहित 610 रुपयाला आहे. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी आपले नाव, पत्ता, संपूर्ण पिनकोड सहित आणि खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर नक्की मेसेज करावा. 610 रुपये फक्त पे करायचे आहेत. एक व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा, एक पर्समध्ये ठेवा, एक तिजोरीत ठेवा आणि लाभ बघा. गाडी असेल गाडीत ठेवा. अत्यंत लाभदायक अशी ती पोटली आहे. त्याचप्रमाणे वास्तुदोष पोटली सुद्धा आहे, दुर्घटना पोटली सुद्धा आहे, शनी पोटली सुद्धा आहे, शनी ब्रेसलेट सुद्धा आहे. तुम्हाला जे काही हवे ते तुम्ही मागवा. आता माझे ऑर्डर पेंडिंग नाही आहेत, आता सगळ्या ऑर्डर पेड होत आलेल्या आहेत. आणि जरी असेल तरी हात जोडून विनंती करते, कमेंटमध्ये न येता व्हॉट्सअपला माझी ऑर्डर पेंडिंग आहे एवढाच मेसेज सोडा, मी लगेच चेक करते. कारण काल जवळजवळ 70-80 पार्सल पाठवलेले आहेत. आता मला वाटत नाहीये की खूप काही बाकी आहे. आणि फोन उचलत जा. पोस्टाचे जेव्हा जातात पोस्टात तेव्हा म्हणा किंवा तुमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा फोन न उचलल्यामुळे, घराला कुलूप असल्यामुळे माझ्याकडे पार्सल परत येतात आणि मग तुम्हाला वाटतं की ताईंनी पाठवलंच नाहीये. तर कृपया फोन उचला. कुरिअरवाल्यांना म्हणजे घोळ होतो जाऊन, लांब लांबपर्यंतचे पार्सल असतात, खूप लांबचे लांबचे, आणि त्यामुळे मग ते परत येतात आणि मग परत मला पाठवायचा डबल खर्च होतो आणि शिवाय वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. कुबेर मूर्ती, लक्ष्मी मूर्ती, लक्ष्मी विष्णू मूर्ती, गणपती मूर्ती, जे तुम्हाला हवं, श्रीयंत्र, पिरॅमिड यंत्र, कुबेर यंत्र, मी सांगू शकत नाही इतकं धनलक्ष्मी कुंचन तांब्यामध्ये खूप सुंदर उपलब्ध आहे आपल्याकडे, ज्याच्यावर शंखचक्र गदाचे शुभ चिन्ह आहे आणि संपूर्ण साहित्य सुद्धा आहे. सगळ्या प्रकारचे धूप कांडी आहेत, धूप कोन आहेत आणि उदबत्त्या सुद्धा आहेत, अत्तर सुद्धा आहेत. जे काही हवं ते लवकरात लवकर मागवा. आता तो गुप्त उपाय अगदी 2 मिनिटाचा पण चमत्कारिक उपाय आहे जो मी तुम्हाला आता सांगत आहे. आपल्या घरातल्या उत्तर दिशेमधलं एक स्थान आपल्याला हवं आहे, तिथं एक सुंदर असं टेबल काहीतरी तुम्हाला ठेवायचं आहे आणि ती जागा स्वच्छ ठेवायची आहे. एखादा फ्लॉवर पॉट जरी ठेवला तरीही चालेल. आणि त्याच्या खालची जागा तुम्हाला आधी स्वच्छ करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी पाणी, मग गोमूत्र शिंपडायचं, त्यानंतर थोड्या पाण्यात हळद केशर घालून ती जागा स्वच्छ करायची. उत्तर दिशेचा कोपरा शोधायचा, भिंतीच्या खाली उत्तर दिशेचा काय करायचा, कोपरा शोधायचा. त्यानंतर एक पिवळं कॉटनचं किंवा मलमली कापड घ्यायचं आणि त्यामध्ये 5 हळकुंडे, 5 पिवळी म्हणजे आपली पिवळी हळद, पिवळी हळकुंडे, एक चांदीचं नाणं आणि एक गोमती चक्र, बास इतकंच साहित्य तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे. याची एक पोटली तयार करायची आहे आणि ती तुम्हाला देवाच्या इथे ठेवून प्रार्थना करून त्याला धूप दीप दाखवून तुमच्या घरामध्ये कायम बरकत व्हावी, कुबेर देव तुमच्यावर प्रसन्न व्हावेत ही प्रार्थना करून त्या दिशेमध्ये ठेवून टाकायची आहे. जागा स्वच्छ करताना उचलायची, पुन्हा ठेवायची आणि त्याला धूप दीप रोजच्या रोज दाखवायचा. हा उपाय जबरदस्त फायदा देणारा आहे. सोबत कष्ट कर्म आलेच आले, चांगली भावना, चांगली वासना, दुसऱ्यासाठी मदत, दुसऱ्याला काही अडचण असेल तर ते बघणे हे आपलं काम आहे आणि ते केल्याशिवाय आपल्याला सुट्टी नाहीये. त्यामुळं उपाय सेवा काही असेल ते करताना नेहमी कर्म स्वच्छ ठेवा, विचार चांगले ठेवा, 100% उपाय तुमच्यावर काम करतील ही आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.